नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता आपण गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक असे व्हिडिओ व्हायरल झालेले बघितले. मराठी अमराठी म्हणजेच बाहेरचा जो अमराठी व्यक्ती आहे त्याला मराठी बोलण्यासाठी काय प्रॉब्लेम येतो हाच हा मोठा प्रश्न आहे आणि हा महाराष्ट्रातल्या जनतेलाही मराठी माणसाला पडलेला प्रश्न आहे. आता आपण लेटेस्टमध्ये बघितलं की एअरटेल गॅलरीमध्ये जो प्रकार झाला की मैं मराठी बोलूंगी नहीं, क्योंकि म्हणजे बोलणार पण नाही आणि मराठी का बोलावी लागते हे कुठं लिहून ठेवलं आहे असं उलट म्हणजे प्रश्न पण. आणि असे अनेक किस्से आहेत आणि ह्या अनेक किस्स्यावरती मनसेने चांगलं काम केलेलं आपल्याला दिसतंय. मनसेने ज्या ज्यावेळेस हा मराठी माणसाचा मुद्दा आलेला, मराठी भाषेचा मुद्दा आलेला, त्यावेळेस हा खणकावून विषय हातात घेऊन त्या विषयापर्यंत पोहोचण्याचा पुरेपूर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता एअरटेलचंच आपण जर मुंबईचं बघितलं तर त्या अगोदर एक मुंबईचं भाजी मार्केटचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. म्हणजे मुंबईचेच आता लेटेस्टमध्ये 3-4 व्हिडिओ व्हायरल झाले. आता त्यासोबतच आपण बाजूच्या व्हिडिओमध्ये बघताय की पुण्यामध्ये वाघोली परिसरामध्ये डी मार्टमध्ये घडलेली ही घटना. मराठी व्यक्ती मराठीमध्ये बोला असं बोलत असताना जो अमराठी आहे म्हणजे परभाषिक आहे तो मी हिंदीमध्येच बोलणार असं टणकावून सांगतोय. म्हणजे ह्या लोकांना जिथे आपण पोट भरण्यासाठी आलोय, जिथे आपलं पोट ज्या भागामध्ये भरतंय, ज्या लोकांच्या जीवावरती आपलं पोट भरतंय, त्याच लोकांवरती काय दाखवायची म्हणजे हे असते, म्हणजे हा एक प्रश्न आहे. आणि त्यासोबतच जो बोलण्याचा मगरूरपणा आहे मराठी भाषिकांचा, तो त्या ज्या पद्धतीनं ते बिहेव करतात त्या पद्धतीनं असं लक्षात येतं की मराठी माणसाचं महाराष्ट्रामधलं अस्तित्व संपते की काय. कारण हे अशा पद्धतीनं जर आता होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हे दिवस लांब नाही की मराठी लोकांनाच ही परभाषिक म्हणजे बाहेरची लोकं दादागिरी करून त्यावरती काही लादायला पण कमी करणार नाहीत. तर एकंदरीत पाहता एक वैयक्तिक म्हणून, एक मराठी भाषिक म्हणून किंवा मराठी माणूस म्हणून माझं असं मत आहे की परप्रांतीयांनी मराठी भाषेची रिस्पेक्ट केली पाहिजे, मराठी भाषेचा आदर केला पाहिजे, मराठी लोकांचा आदर केला पाहिजे आणि प्रयत्न ॲटलिस्ट प्रयत्न केला पाहिजे की त्यांना मराठीमध्ये बोलण्याचा. जरा समजा बोलता आलं नाही तर त्यांनी पुढल्याला विनंती केली पाहिजे, ठीक आहे मला बोलता येत नाही, मी प्रयत्न करतोय, पण लवकरच आम्ही मराठी भाषा शिकू, का आता आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो. तर या एकंदरीत प्रकरणावरती आणि मुंबईनंतर पुण्यामध्ये झालेल्या या व्हायरल व्हिडिओवरती आपलं काय मत आहे आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मराठी बोलायला पाहिजे का, मराठी भाषा किती महत्त्वाची आहे परप्रांतीयासाठी पण, यावरती आपलं काय मत आहे हे नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.